डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती. संविधानाला स्वतःला अर्पण करून 75 वर्षे पूर्ण झाले आणि एकीकडे आपण आझादीचा अमृत महोत्सव सुद्धा सगळेजण साजरे करतोय. तेव्हा बाबासाहेबांच्या या जयंतीनिमित्त आपण काही गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे. आज जेव्हा इतक्या वर्षानंतर मी विचार करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला काय दिलं, तेव्हा एकच उत्तर येतं, ते म्हणजे मला स्वातंत्र्य दिलं, मला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं. मी माझं मत आज उघडपणे मांडू शकतो. कदाचित उद्या ते मांडता येणार नाही मला. जयंतीच्या निमित्तानं जगभरामध्ये कार्यक्रम होत असतील, वेगवेगळे कार्यक्रम, भाषणाचे कार्यक्रम, स्पर्धांचे कार्यक्रम, शाळांमध्ये निबंध स्पर्धा, लेखन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पोस्टर मेकिंग स्पर्धा. मोठमोठे नेते स्टेजवर येतील, भाषणं ठोकून निघून जातील. सगळ्यांचं एकच म्हणणं, बाबासाहेबांनी आम्हाला हे दिलं, बाबासाहेबांनी आम्हाला ते दिलं, बाबासाहेबांनी आम्हाला भरपूर काही दिलं, बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिले, बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलं, बाबासाहेबांनी आम्हाला स्वातंत्र्य दिलं, बाबासाहेबांनी आम्हाला जगण्याचा अधिकार दिला, हे दिलं, ते दिलं. या सगळ्या गोष्टींचा पिळून पिळून चोथा केला जाईल आणि त्यातून रस काढला जाईल. आज या सगळ्या गोष्टींचं विचार मंथन करत असताना संध्याकाळी मिरवणुकीमध्ये जेव्हा डीजेचा आवाज सुरू होईल, तुम्ही डीजेच्या तालावर ठेका धरायला जाताल, तेव्हा क्षणभर तुम्ही थांबाल का? एकदा, फक्त एकदा त्यांच्या फोटोकडे बघून त्यांना काहीतरी सांगायचंय, ते तुम्ही शांत होऊन ऐकाल का? त्यांनी आपल्याला भरपूर दिलंय, पण आपण त्यांच्यासाठी काय केलंय, आपण त्यांना काय दिलंय, हे तर आज ते विचारत नसतील ना. त्यांनी दिलेलं स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता या सगळ्या गोष्टींचा आपण माणूस म्हणून काय अर्थ घेतला असा प्रश्न तर त्यांना पडला नसेल ना. त्यांनी तुझ्या मताला किंमत दिली, कारण त्यांना खात्री होती की त्या मताचा वापर करून तू तुला हवा तसा देश घडवशील, इथल्या नागरिकाला राहण्यालायक देश घडवशील. पण तू तर मत विकून मोकळा झालास. हे त्या मिरवणुकीत लावलेल्या फोटोमधून जर आज बाबासाहेब बघत असतील तर काय तुझ्याकडे बघून काय विचार करत असतील ते? स्वतःच स्वातंत्र्य जपताना आपण इतरांच्याही मताचा आदर करू, दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊ, ज्याला आवाज नाहीये त्याचा आपण आवाज हो. अन्यायाविरुद्ध आपण नेहमी आपला आवाज उठवू, आपल्या अभिव्यक्तीचा तिथं वापर करू, आपण या देशाचा चांगला नागरिक होऊ. अरे किती किती जबाबदाऱ्या टाकल्या होत्या त्यांनी आपल्यावर. आम्ही भारताचे लोक, आम्ही म्हणजे कोण रे?
आम्ही म्हणजे आपण सगळेच ना. ना कुठला धर्म, ना कुठली जात, ना कुठला पंथ, ना कुठली भाषा, ना कुठले लिंग, ना कुठला वर्ण, असं काहीच अपेक्षित नव्हतं ना. आपण म्हणजे सगळेच ना रे. मग मग यामध्ये तुझं माझं भारतीयत्व कुठं गेलं आणि मध्येच धर्म कसा आला रे? उद्या जयंतीची मिरवणूक निघेल, तुमच्या दारातून पण जाईल. तुम्ही असाल गर्दीमध्ये असे हात बांधून मिरवणुकीकडे बघत. त्या फोटोकडे नीट बघा. त्या हार घातलेल्या फोटोमधून बाबासाहेब गर्दीत सगळीकडे बघतायत. तुम्हाला माहितीये काय शोधतायत ते? या भारताचा हरवलेला नागरिक. आता तुम्ही म्हणता की आहेत ना आम्ही सगळेच नागरिक, त्यो, मी, हे, हा, सगळे नागरिक आहेत ना. कसं आहे, तुला मला आपल्याला ना सगळं फुकटात मिळालंय. मताचा अधिकार, लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळं फुकटात मिळालंय, म्हणून किंमत नाहीये. परदेशामध्ये ना 150-150, 200-200 वर्ष संघर्ष करावा लागला फक्त मताच्या अधिकारासाठी. मला कमाल वाटते तुझी. म्हणजे एकीकडे तू स्वतःला देशभक्त म्हणतोस, एकीकडे म्हणतोस की मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, हा? अरे त्या देशात, ज्या देशाचा तू नागरिक आहेस, तिथे एक तुकडा जळतोय अजूनही, त्याच्याबद्दल तू शब्द बोलत नाहीयेस. हं? मग काय फायदा रे तुझ्या त्या अभिव्यक्तीचा? संविधान चांगलं आहे की वाईट हे जे त्याचा वापर करतात ना त्याच्यावर अवलंबून असतं. वापरकर्त्यावर संविधान चांगलं की वाईट हे ठरणार असतं. पण वापरकर्ता कसा निवडायचा हे जनता ठरवत असते. जनता चांगली तर राज्यकर्ता चांगला आणि जनता नालायक तर राज्यकर्ता सुद्धा नालायक. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. किती विश्वास होता या शब्दात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज उघड उघड दलितांवर अत्याचार होतात. शाळेत माठाला हात लावला म्हणून एखाद्या दलित मुलाला मरेस्तोवर मारले जाते. सार्वजनिक पाणवठ्याला दलिताचा स्पर्श झाला म्हणून त्याला झाडाला बांधून सगळं गाव दगडाने, चपलाने, काठ्याने मारत. सार्वजनिक ठिकाणी एखादी दलित बाई दिसली, आपल्याला विटाळ झाला या संशयावरून तिची नग्नपणे धिंड काढली जाते. हे सगळं आजही सर्रासपणे चालू आहे. संविधान लागू होऊन आज 75 वर्ष झाली आहेत. आझादी का अमृत महोत्सव सध्या सुरू आहे आणि ह्या सगळ्या बातम्या रोज येतात, थांबत नाहीयेत. आजच्या मिरवणुकीत गाणं वाजेल, माझ्या भीमानं परतून यावं, पुन्हा यावं, अशा आशयाची भरपूर गाणी वाजतात. आले आणि त्यांनी जर विचारलं की तुझं गुरगुरणं बंद झालंय का, माझी गरज का पडती? हे सगळं घडत असताना, दलितांवरचे अत्याचार वाढत असताना, माणसाच्या अभिव्यक्तीची गळचेपी होत असताना तू काय करत होतास असं विचारलं तर काय उत्तर देशील? नागरिक म्हणून तुम्हाला तुमचे अधिकार माहिती आहेत, तोंडपाठ आहेत, पण मग कर्तव्याचं काय? इतके सहज कुठल्याही पक्षाच्या, कुठल्याही राजकीय नेत्याच्या, कार्यकर्त्याच्या ताटाखालचं मांजर होणं कसं जमलं तुला? शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते दूध तू पिलंयस, मग गुरगुरणं थांबलंय का? मान्य आहे, आज जयंती आहे, आज नाचायचा दिवस आहे, नाच. पण आज संविधान डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षाही ते पावलोपावली आपल्या जगण्यात आणणं गरजेचं आहे. अन्यायाला हरवायचं असेल तर तुला सत्यासोबत उभं राहावं लागेल, कारण सत्याच्या सोबत उभं राहण्याची हीच ती वेळ. संविधान हातात घे, जयंतीत नाच, सगळं कर, पण संविधान जगायला शिक. या सगळ्या गोष्टीचा विचार करायची हीच वेळ आहे, कारण आज बाबासाहेबांची जयंती आहे. जय भीम.